चर्याशिरोमणी आचार्य श्री विशुद्धसागर महाराज यांना अध्यात्ममहर्षी यतिकुलचूडामनी पदवी प्रदान. पंढरपूर येथील डॉ. शीतल शहा यांच्या तपोवन येथे होत असलेल्या पंचकल्याणक प्रतिष्ठा महोत्सवामध्ये श्री भारतवर्षीय दिगंबर जैन तीर्थक्षेत्र कमिटीच्या वतीने अलंकृत करण्यात आले. प पपुआचार्य श्री एकशे आठ सुयश सागरजी महाराज यांनी गुरुगुण वर्णन केले. गुरुचा महिमा अनंत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. प्रथमेश कासार यांनी प्रशस्तीचे वाचन केले. यावेळी कमिटीचे विद्यमान अध्यक्ष मिहिरभाई गांधी अकलूज, डॉ. आदर्श मेहता सोलापूर, डॉ. श्रेणिक शहा इंदापूर, श्री किरण शहा पुणे, श्री सुशील शहा दौंड, श्री सुहास शहा कुर्डवाडी, श्री नितीन जोशी म्हसवड, डॉ. राजेश शहा म्हसवड, संतोष जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर म्हसवड यांच्यातर्फे आचार्य श्री एकशे आठ विशुद्ध सागर महाराज मुनिराज यांच्या सानिध्यात पंचकल्याणक महोत्सव पार पडला. सौधर्म इंद्र डॉ. शीतल शहा व सौधर्म इंद्रायणी सौ. सुषमा शहा यांचा सत्कार करण्यात आला. म्हसवडचे माजी नगराध्यक्ष श्री नितीनभाई जोशी, एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिरचे अध्यक्ष श्री महावीर होरा, ट्रस्टी श्री संतोष जोशी, शशिकिरण देशमाने तसेच श्री सन्मती सेवा दलाचे माजी अध्यक्ष डॉ. राजेश शहा, संचालक जितेंद्र गांधी, मयूर शहा तसेच विनोद शेठ जोशी आदी यावेळी उपस्थित होते.